खरंच आम्हाला जे ज्ञानाचे धडे दिले, जी आमच्या सरांचा तर खरं मला सहवास एक 5 वर्षाचा लाभलेला आहे, तिने जी ऊर्जा पेरलेली आमच्यामध्ये आणखी संपलेली नाही. मला तर वाटत नाही की रिटायरमेंट जरी आमची झाली तर संपणार नाही, एवढी ऊर्जा आमच्यामध्ये त्यांनी पेरून गेलेली. आणि सर ज्या ज्या वेळेस आम्हाला बोलायला समोर उभा टाकतात, आणखी परत आमच्यामध्ये ऊर्जा निर्माण करतात. खरंच असे माणसं मिळणं त्या त्या व्यक्तीला नशीबवान असतात ते व्यक्ती, त्याच्यामध्ये मी एक नशीबवान व्यक्ती आहे असं मी मानतो. त्यानंतर आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या गावचे सुपुत्र नारायणजी धुमाळ सर या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. त्याचबरोबर या संस्थेमध्ये, या शाळेमध्ये खरं तर या सर्वांनी पाया रचलेला आहे, बेसमेंट या ठिकाणी बांधलेलं आहे. आम्ही कळस आहोत, पायाभरणी हे आहेत, म्हणजे पाया पक्का झाल्यानंतर सर्व काही चांगलं या ठिकाणी बनत असतं. म्हणून हे सर्व व्यासपीठावरील सन्माननीय व्यक्ती आहेत. त्यानंतर जे जे पाटील सर हे कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्यांचेही मी आभार मानतो. डफडे सर हेही उपस्थित राहिले त्यांचे आभार मानतो. साळुंके VS sir हेही उपस्थित राहिले त्यांचे आभार मानतो. मलिले आर्यन सर हेही उपस्थित राहिले त्यांचे मी आभार मानतो. तसेच प्राध्यापक सुरवसे LS sir, प्राध्यापक चोपणे VP sir, Moholkar दादा, श्रीमती दोडके मॅडम, श्रीमती तोगाव मॅडम, तसेच गुरमे सर, श्री गुरमे सर, तसेच Mekale sir, Ingole sir, Anuradha madam आणि सर्व या ठिकाणी उपस्थित
मुगळे मॅडम,
मुगळे मॅडम, सर्व व्यासपीठावरील उपस्थित शिक्षक आणि इथे बसलेले सर्व या स्नेह मेळाव्यासाठी जमलेले उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी, आमच्या शाळेतील शिक्षक, शिक्षित कर्मचारी हे सर्व उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची खूप खूप शोभा वाढवली. मी त्यांची या ठिकाणी आभार मानतो. आणि तुम्हाला मी शेवटी कार्यक्रम संपला हा शब्द म्हणण्यापूर्वी माझी एक कविता तुम्हाला बघून आठवली आणि खरंच ही कविता वाचल्यानंतर तुम्हाला 25 वर्षापूर्वीचा दिवस आठवेल असं मला वाटतं. कवितेचं नाव आहे माझी शाळा किंवा ओढ ज्ञान पंढरीची. बघा, चला जाऊया सगळे, चला होऊ वारकरी, चला जाऊया सगळे, चला होऊ वारकरी, वाट पाहेरे आपली आज ज्ञानाची पंढरी. नको साथीलाही काही, ओढ ठेवा फक्त मनी, थोडा वेळ काढा आणि ही घ्या साधुनी पर्वणी. किती सरले दिवस माझ्या शाळेला भेटून, रूप साठवून मनात, घेऊ डोळ्यात भरून. सारे भेटतील जुने, होतो भांडवल ज्याच्याशी, झाले गेले विसरून, गळा भेट घेऊ त्यांची. पुन्हा डोकावून पाहू ज्या वर्गात शिकलो, शोधूया खाना खुना काही ज्या बाकावर बसलो. ज्या ज्या फळ्याने पाजले आम्हा ज्ञानाचे अमृत, हात पाठीवर त्याच्या चला फिरवू पाहू. ज्या मैदानी खेळलो, जिथे हसलो जिंकलो, त्या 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 त्याच्या मातीच्या रंगात पुन्हा मिसळून जाऊ. ऊन पावसात जिथे गात होतो राष्ट्रगान, त्याच जागेला ही पाहू आज सलामी देऊन. ज्या शिक्षकांनी दिला ओल्या मातीचा आकार, त्याही काही गुरुच्या चरणी चला मस्तक टेकू. चला जाऊया सगळे, चला होऊया वारकरी, वाट पाहेरे आपली आज ज्ञानाची पंढरी, आज ज्ञानाची पंढरी. एवढे बोलून मी आभार संपवतो. धन्यवाद.